मी धम्मदर्शी प्राचार्य NK Sawale. धम्म बांधवांनो, आपणा सर्वांना जय भीम. बांधवांनो, विशेष सांगावयाचे म्हणजे आपल्या वाशिम शहरामध्ये महाड सत्याग्रह स्मृती व्याख्यानमाला 2025, वर्ष 14वे, दिनांक 29 व 30 मार्च 2025, वेळ रात्री 7 वाजता, स्थळ विठ्ठलवाडी मंगल कार्यालय, वाशिम. या व्याख्यानमालेचे आयोजन महाड सत्याग्रह स्मृती समिती वाशिम व त्यातील प्रमुख सदस्य ॲडव्होकेट PP Ambore, Harichandra Pophale, Mahendra Tajne, Dilip Gavai, Vilas Bhalerao, SP Chaure, प्राध्यापक मधुकर बनसोड, किसन ह राजे, पंढरी खिल्लारी, अरविंद कुची, भीमराव सावळे इत्यादी. व्याख्यानमालेतील द्वितीय पुष्प, रविवार दिनांक 30 मार्च 2025. अध्यक्ष माननीय डॉक्टर रवी जाधव, ज्येष्ठ फुले शाहू आंबेडकरी विचारवंत. व्याख्याते माननीय ॲडव्होकेट डॉक्टर सुरेशजी माने, संविधान तज्ज्ञ, संस्थापक अध्यक्ष BRSP तथा पूर्व प्राध्यापक व विभाग प्रमुख, कायदा विभाग, मुंबई विद्यापीठ.
काय तुझं नाव? हा?
विषय भारतीय राज्यघटनेचा भारत विरुद्ध राज्यकर्त्याचा हिंदुस्थान.
वाशिमकर. दुकान तुझं आहे का?
प्रमुख पाहुणे माननीय गजानन पडघान, महिला व बाल विकास अधिकारी, वाशिम.
शाळा शिकते का रे? बरं. बरं.
माननीय ॲडव्होकेट डॉक्टर मोहन S.
दुकान बी चालवतं? पप्पाला मदत.
गवई, उच्च न्यायालय,
पप्पाला मदत केली. पप्पाला मदत चांगली हो.
माननीय सौ आम्रपाली अनिल ताजने.
आणि कोणत्या शाळेत? हा? जिल्हा परिषद. बरं बरं बरं. राऊत सर आहेत?
प.
आणखी कोणते कोणते सर आहेत?
तथा सदस्य, महिला अत्याचार निवारण समिती, वाशिम.
Okay okay. आता परीक्षा वगैरे कधी सांग.
हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कासाठी आहे.
नाही का? बरं बरं. वर्ग शिक्षक कोण आहे तुला?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब
गंगाधर मॅडम आहेत का? अरे डंगारे मॅडम हे नाही होत इकडे.
जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या, कारण भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तक कसं जगायचं हे शिकवेल.
नवीन आले. ओके, चल, काय म्हणला ना पुन्हा एकदा सांग. प्रणव वाशिमकर. ओके. काय तुझं नाव?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हा.
इतिहासाची पुनरावृत्ती होईल काय, याच विचाराने मी चिंताग्रस्त झालो आहे. जातीच्या आणि संप्रदायांच्या स्वरूपातील आपल्या जुन्या शत्रूबरोबरच भिन्न आणि परस्परविरोधी विचारप्रणाली असणाऱ्या बऱ्याच राजकीय पक्षाचीही भर पडणार आहे. ह्या वास्तवाच्या जाणीवेने मी अधिकच चिंतातूर झालो आहे. भारतीय लोक आपल्या तत्त्वप्रणालीपेक्षा देशाला मोठे मानतील की देशापेक्षा तत्त्वप्रणालीला मोठे मानतील, मला माहीत नाही. परंतु एवढे मात्र निश्चित की जर पक्षांनी स्वतःच्या तत्त्व प्रणालीला देशापेक्षा मोठे मानले तर आपले स्वातंत्र्य दुसऱ्यांदा धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही आणि कदाचित कायमचे घालविले जाईल. या संभाव्यतेविरुद्ध लढण्यासाठी आपण कटिबद्ध व्हायला हवे. आपल्या रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत आपल्या स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी आपण निर्धार केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दिनांक 25 नोव्हेंबर 1949.
सत्याग्रह स्मृती समितीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. आज या ठिकाणी रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी द्वितीय पुष्प गुंफण्याकरिता माननीय महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते ॲडव्होकेट डॉक्टर सुरेशजी माने साहेब, संविधान तज्ज्ञ यांचे भारतीय राज्यघटनेचा भारत विरुद्ध राज्यकर्त्यांचा हिंदुस्थान या विषयावर अमूल्य असं मार्गदर्शन लाभणार आहे. कार्यक्रमाला लगेचच आपल्याला या ठिकाणी सुरुवात करायची आहे. तेव्हा बाहेर जी मंडळी उभी आहे त्यांना अशी विनंती आहे की त्यांनी सभागृहामध्ये येऊन स्थानापन्न व्हावं. या आजच्या द्वितीय दिवसाच्या दुसऱ्या दिवसाच्या सत्राचे अध्यक्ष आहेत माननीय डॉक्टर रवी जाधव साहेब.
ज्येष्ठ फुले शाहू आंबेडकरी विचारवंत, तर प्रमुख पाहुणे आहेत माननीय गजाननजी प्रधान, महिला व बाल विकास अधिकारी वाशिम, ॲडव्होकेट मोहनजी गवळी साहेब, उच्च न्यायालय नागपूर, माननीय सौ अमरपाली अनिल तांदे, सदस्य महिला अत्याचार निवारण समिती वाशिम यांची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी लाभणार आहे. तेव्हा बाहेरील मंडळी या ठिकाणी थांबलेली त्यांना अशी विनंती आहे की त्यांनी सभागृहामध्ये येऊन स्थानापन्न व्हावं. लगेचच आपल्याला या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. महाड सत्याग्रह स्मृती व्याख्यानमालेचं हे 14वं वर्ष आहे आणि आपल्या सर्वांच्या तनमन धनाच्या सहकार्याने ही व्याख्यानमाला या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. दरवर्षी आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहकार्य लाभलेलं आहे आणि हे 14वं वर्ष आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना अशी विनंती आहे की आपण या अतिशय सुंदर असा वैचारिक लेवलच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी आपल्याला विनंती करण्यात येत आहे.
हे 14वं वर्ष. सन्माननीय पाहुणे साकेत भुसोड अगदी 2 मिनिटांमध्ये आपल्यामध्ये सहभागी होणार आहे. बाकी कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय माननीय डॉक्टर रवी जाधव साहेब, ज्येष्ठ फुले शाहू आंबेडकरी विचारवंत यांचं आगमन सभागृहामध्ये झालेलं आहे. तसंच प्रमुख पाहुणे माननीय गजानन प्रधान साहेब, महिला व बाल विकास अधिकारी वाशिम यांचं सुद्धा आगमन सभागृहामध्ये झालेलं आहे. प्रमुख पाहुणे माननीय अमरपाली अनिल ताजने, माजी नगर परिषद सभापती तथा सदस्य महिला अत्याचार निवारण समिती वाशिम जिल्हा यांचं सुद्धा आगमन सभागृहामध्ये झालेलं आहे. आदरणीय व्याख्याते ॲडव्होकेट सुरेशजी माने साहेब अवघ्या 2 मिनिटांमध्ये सभागृहामध्ये आल्यानंतर लगेच आपण आपल्या नियोजित कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. ॲडव्होकेट डॉक्टर सुरेशजी माने साहेब यांचं आगमन आपल्या सभागृहामध्ये झालेलं आहे. लगेच आपण कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करीत आहोत. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय डॉक्टर रवी जाधव ज्येष्ठ फुले शाहू आंबेडकर विचारवंत यांना विनंती करतो की त्यांनी विचारपीठावर या ठिकाणी विराजमान व्हावं. आदरणीय डॉक्टर रवी जाधव साहेब, तसंच व्याख्याते माननीय ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने साहेब, संविधान तज्ञ तथा संस्थापक अध्यक्ष BRSP तथा पूर्व प्राध्यापक व विभाग प्रमुख कायदा विभाग मुंबई विद्यापीठ यांना सुद्धा विनंती करतो की आपण विचारपीठावर स्थानापन्न व्हावं. तसंच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय गजानन प्रधान साहेब, महिला व बाल विकास अधिकारी वाशिम यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं प्रमुख अतिथी म्हणून. माननीय ॲडव्होकेट मोहन गवई साहेब, उच्च न्यायालय नागपूर हे सुद्धा प्रमुख अतिथी म्हणून आपलं स्थान ग्रहण करतील असे मी त्यांना विनंती करतो. तसंच आजच्या या सत्राच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या माननीय सौ आम्रपालीताई अनिल ताजने, माजी नगर परिषद सभापती तथा सदस्य महिला निवारण समिती वाशिम यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी प्रमुख पाहुणे म्हणून आपलं स्थान या ठिकाणी ग्रहण करावं. विचारपीठावरील सर्व सन्माननीय अध्यक्ष, व्याख्याते आणि प्रमुख अतिथी यांना मी विनंती करतो की त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची पुष्प, दीप आणि धूपान पूजन करण्यासाठी आपण त्या ठिकाणी जावं अशी आपणास विनंती आहे. जगातील पहिले वैज्ञानिक, महान कारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांचं पूजन प्रमुख व्याख्याते आदरणीय डॉक्टर सुरेश माने साहेब हे पुष्प, दीप आणि धूपाने या ठिकाणी करीत आहेत. तथागत भगवान गौतम बुद्ध की सर्व.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर जाधव साहेब हे सुद्धा तथागतांच्या चरणी पुष्प अर्पण करतील. तसंच प्रमुख अतिथी माननीय गजानन प्रधान साहेब, ॲडव्होकेट मोहन गवळी हे सुद्धा तथागतांच्या चरणी पुष्प अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्रमुख पाहुण्या आम्रपालीताई काजरे ह्या सुद्धा तथागतांच्या चरणी पुष्प अर्पण करतील. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर रवी जाधव साहेब हे पुष्पमाळा अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज की. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय गजानन प्रधान साहेब हे आदरणीय आपल्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय ॲडव्होकेट मोहन गवई साहेब, उच्च न्यायालय लातूर हे राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसंच आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी माननीय सौ अमरपालीताई अनिल काजरे ह्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्व सन्माननीय पाहुण्यांना विनंती करतो की आपण आसनस्थ व्हावं.